शेतकरी मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आता आपल्याला माहीत असेल की पेरूमध्ये सगळ्यात चांगली सध्या व्हरायटी चालली असेल तर तैवान पिंक आहे, कमी खर्चात चांगलं उत्पन्न देत आहे. तर त्या ॲक्च्युली त्या रोपा तैवान पिंकची रोपं बनतात कशी, बरेच जण सांगितलं जातं की टिश्यू कल्चर आहेत, कोण म्हणतं ग्राफ्टिंग आहेत, कोण म्हणतं कलमाचे आहेत, कोण म्हणतं क्लोनचे आहेत, पण तो नक्की प्रकार काय असतो तो आज तुम्हाला सगळा मी डिटेलमध्ये दाखवतो. तुम्ही जर माझ्या पाठीमागं बघत असाल तर हा चेंबर आहे ज्यामध्ये आता तैवान पिंकची रोपं बनवली जातात. आता तैवान पिंकची रोपं ग्राफ्टिंग न बनता क्लोनिंग न बनवली जातात. क्लोनिंग म्हणजे काय असते, ते असे त्याच्या ज्या शेंड्याच्या काड्या असतात त्या काड्या घेतल्या जातात, कट करून खाली त्याला IB powder लावली जाते, वरती एक ते एका दुसरं पान फक्त ठेवून पान पण त्यांनी मग कट केलं जातं आणि त्यानंतर त्या हे कोकोपीटचे ट्रे असतात त्या ट्रेमध्ये इथं आणून भरले जातात. आता हे तुम्ही जर चेंबर बघितला पूर्ण पॉलीहाऊससारखं आहे. आता आत तुम्हाला लक्षात येतं की 2 मिनिटात पूर्ण घाम आला, म्हणजे असं पूर्ण एक एन्व्हायरमेंट तयार केलं जातं. आणि तुम्ही जे स्प्रिंकलर बघताय ते प्रत्येक 10 मिनिटाला 5 मिनिटासाठी थोडं चालू होतं, ते असं दिवसभर त्याला ऑटो सिस्टम असते आणि त्याला परत आतली हवा जी आहे ती बाहेर काढण्यासाठी फॅन पण लावले जातात, शिवाय खिडक्या उघड्या ठेवल्या जातात. तर त्यांना काय सारखं त्याला कंटिन्यू दिवसभर म्हटलं ते चालेल, 10 मिनिटातनं थोडे 5 मिनिटं पाणी थोडं थोडं दिलं जातं आणि स्प्रिंकलरनं. आता हे जे सिस्टम तुम्हाला मी दाखवतो, आता हे जे चेंबर आहेत, आता दिवसभर माणसाकडून एकतर मॅन पॉवरचा प्रश्न असतो, ज्यावेळेस तुम्ही मोठ्या स्केलवर काम करता मॅन पॉवर कमी पडतो, त्यासाठी ही ऑटो सिस्टम केली आहे. त्याला काय होतं, प्रत्येक 10 मिनिटांना एकदा मोटर चालू होते, त्याला थोडं पाणी जातं, त्यानंतर मोटर बंद होते आणि ते असे फॅन चालू होतात, जेणेकरून आतली जी हवा ती बाहेर काढत जाते. ही जी आहे ती तैवान पिंक रोपवनाची सुरुवातीची फेज आहे. त्यानंतर ह्या चेंबरमध्ये 45 ते 50 दिवस आल्यानंतर ते जे ट्रे आहेत ते बाहेर घेतले जातात, त्यानंतर त्याला हार्डनिंग केले जातात, त्याला नवीन फुटवे येतात, त्याचे मुळाची डेव्हलप होते, ते आपण टप्प्याटप्प्यानं पुढे बघू. मदर प्लांटपासून ज्या काड्या वरच्या कवळ्या काड्या ज्या तोडून आणल्या जातात, हे अशा पद्धतीनं काड्या आणल्या जातात आणि त्या काड्या परत त्याची पानं कट करून, हे तुम्ही जर बघितलं आता तर अशा पद्धतीनं त्याची निम्मे निम्मे पानं कट केली जातात आणि त्याची प्रत्येक पानं जे आहेत असे अर्धे अर्धी कापली जातात आणि ह्याच्यानंतर त्या फांद्या आणल्यानंतर कट केल्यानंतर या पद्धतीनं त्याचं कटिंग केलं जातं. कटिंग करून प्रत्येक एका ह्याला एक डोळा, एक खाली आणि एक वर असे दोन दोन डोळे ठेवले जातात. जेव्हा मदर प्लांटच्या काडीपासून असं कटिंग केलं जातं, जसं आता थोडं मला दाखवलं की कटिंग कसं करतात. कटिंग केल्यानंतर खालच्या साईडला याला अशी IB powder लावली जाते आणि IB powder लावल्यानंतर त्यानंतर टनलमध्ये अशा प्रकारे कोकोपीट भरून ट्रे ठेवले जातात आणि त्या ट्रेमध्ये त्याची कटिंग लावली जाते. अशा प्रकारे कोकोपीट ओलं करून त्यामध्ये IB powder लावून काड्या लावल्या जातात आणि या काड्या लावल्यानंतर टनलमध्ये ठेवून इथं सगळं टायमर सिस्टीम म्हणजे ऑटोमेशन सिस्टीम असते, ज्यामध्ये प्रत्येक 10 मिनिटाला 10 सेकंदासाठी ते फोगर चालू होतात आणि व्हेंटिलेशनसाठी असे फॅन लावलेले असतात.
हे अशा पद्धतीनं फोगर 1 मिनिटासाठी चालू झाले आणि परत बंद झाले.
आणि इथून एकदा फुटवा म्हणजे <clears throat> थोडं सेट झालं का त्यामुळे खाली फुटल्यानंतर म्हणजे 45 ते 50 दिवसानंतर त्यानंतर ही रोपं बाहेर उन्हाला शिफ्ट केली जातात. ज्यावेळेस असं चेंबरमध्ये कटिंग टाकलं जातं, कटिंग टाकताना फक्त त्याला वरती एक 2 पानं असतात आणि एक सिंगल काडी असते जी अशी, त्याला फक्त वरती 2 पानं असतात ही आणि खाली मुळे वगैरे नसते. त्याला परत IB powder लावून त्या ट्रेमध्ये टाकून चेंबरमध्ये जवळ 45 ते 50 दिवस ठेवले जातात. त्यानंतर त्याला थोड्याशा मुळ्या डेव्हलप होतात. आता तुम्ही जरी बघितलं हे चेंबरमध्ये टाकले, याला अजून थोडेसे नुकते फुटवे या लागलेत, पण वरती जरी झाडाची वाढ झाली नसेल पण खाली तुम्ही बघू शकता की त्याचे रूट झोन किती डेव्हलप झालं आहे. मग ही अशी झाडं नंतर परत काय केलं जातं, ही अशी थोडी सेट झाल्यानंतर, अशी थोडी चांगली सेट झाल्यानंतर ह्याचं सॉर्टिंग होतं, कारण की ज्यावेळेस ती टाकली जाते चेंबरमध्ये सगळे रोपं फुटत नाहीत, त्यात सक्सेस रेट खूप कमी राहतो. तुम्ही जर बघितलं तर बऱ्यापैकी रोपं त्यातली मरतात, पण जी रोपं येतात ती रोपं नंतर पण सॉर्टिंग करून ट्रेमध्ये वेगळी केली जातात. तर ज्यावेळेस रोपं ट्रेमध्ये चांगली सेट होतात त्यानंतर तिची सॉर्टिंग केलं जातं आणि सॉर्टिंग करून ही जी रोपं आहेत ती कोकोपीटच्या बॅगमध्ये भरली जातात. तर तुम्हाला जसं समोर दिसते हे जे कोकोपीट आहे, कोकोपीटच्या साहाय्यानं अशा बॅगमध्ये रोपं भरली जातात आणि भरून त्याला ड्रिंचिंग वगैरे फवारणी घेऊन 3-4 महिने चांगले वाढवून तोपर्यंत झाड पण वरती वाढतं आणि या कोकोपीटमध्ये वापसा चांगला राहतो, त्यामुळे मुळी चांगली चालते आणि रूट झोन चांगला डेव्हलप होतो आणि त्यामुळं आपल्या लागवडीला चांगली रोपं तयार होतात. तर आता हे कोकोपीटमध्ये भरल्यानंतर 2-3 महिन्यानंतर वाढवल्यानंतर 3-4 महिन्यानंतर कशी रोपं दिसतात ते आपण पुढे बघू. एकदा की ट्रेमधले रोप तयार झालं, ट्रेमधले काय रोपाच्या तशीच लागवड केली जाते किंवा ट्रेमधले परत कोको बॅगमध्ये भरले जातात. आता समजा ही रोप आहे, ही जी आहे ते जी कोकोपीटची बॅग आपली असते त्या बॅगमध्ये ट्रेवाले रोपं शिफ्ट करून त्याला 4-5 महिने सांभाळलं जातं, त्यानंतर त्याची अशी ग्रोथ होते. आता बऱ्याच वेळा प्रश्न येतो लोकांचा की ट्रेवाले लावू की बॅगवाले लावू. ट्रेवाले जर तुम्ही लावत असता, ट्रेवाले बॉल साईज लहान असतो, त्यामुळे त्या प्रमाणात त्याच्या मुळांची डेव्हलप झालेली असते. पण हे जर आपण बघितलं तर हे पूर्ण एवढ्या ह्याच्यात पूर्ण अशी मुळांची डेव्हलप झालेली असते, त्यामुळे वाढीला बॅगवाली रोपं कधीही चांगली. आणि तुम्ही जर बॅगवाली रोप लावली तर तुमचं 1 महिना म्हणजे 10 महिन्यात तुम्ही त्याचा बाहेर धरू शकता. तुम्ही जर बघितलं आता इथं लोडिंगचं काम चालू आहे. लोडिंग करत असताना जी अशी निवडक रोपं असतात चांगली चांगली किंवा एक लेवलची मोठी झालेली ज्यांचा शेंडा चालू आहे अशा रोपांची लोडिंग आपण इथं केली जाते. जर तुम्हाला असं तैवान पिंकची रोपं लागणार असतील तर नक्की खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.